ब्रिटिश काली घोड्यांना आणि हत्तींना पाणी पाजण्यासाठी जी ब्रिटिशकालीन बारव आहे ती बारव आपल्याला इथं दिसते. त्या बारव मध्ये आता पाणी सुद्धा आहे.
बघा, हा एक शिवाजी महाराजांनी त्यावेळी निर्माण केलेला चमत्कार आता आपण बघणार आहोत. ती आहे ही शिवकालीन विहीर म्हणजे बारव. आपण हा किल्ल्याच्या या मूळ किल्ल्याच्या वरच्या भागावर आलोय आणि खालून आपल्याला हा किल्ला फार छोटा दिसत होता, परंतु हे जर वरचं पटांगण बघितलं तर आपल्या त्याला ह्या आवाढव्य जागेचा अंदाज येऊ शकेल. इथं भग्नावस्थेतील काही इतिहासकालीन बांधकाम दिसत आहे. आपण तिकडे जाऊया. इथं भगवा झेंडा आहे, हाही नंतर कुणीतरी शिवप्रेमींनी लावलेला दिसतोय. शिवाजी महाराजांचा या किल्ल्याविषयीचा इतिहास लिखित स्वरूपात फारसा कुठे उपलब्ध नाही. ऐकीव माहितीवर आधारित काही आणि इथली भौगोलिक परिस्थिती, इथल्या जुन्या लोकांनी सांगितलेले काही माहिती असेल त्या आधारे आपल्याला इथला इतिहास ज्ञात करून घेता येऊ शकतो. आपण बघू शकतो हे जे भग्नावस्थेत हा जो परिसर आहे तर इथे वाडे होते, वाड्याचे अवशेष, वाड्याचे अवशेष एवढंच लिहिले. इथं नक्की काय होतं हे काय ह्या फलकावरून कळत नाही, परंतु आपण अंदाज लावू शकतो की या ठिकाणी शिवाजी महाराजांचा किल्लेदार असतील, त्यांचे सैन्य असतील, इतर त्यांचे पदाधिकारी असतील, त्यावेळचे जबाबदार माणसं असतील, त्यांच्या राहण्याचे ठिकाणी राह त्यांचे हे राहण्याचे ठिकाण असणार आहे.
हे पण बघू हे पण बघू.
आपण बघू शकतो. परंतु हे पूर्ण ढासळून गेलेलं आहे. हे भिंतीचे पडझड झालेले अवशेष आहेत. हे अशा भिंती होत्या, त्या पडलेल्या भिंती आपल्याला दिसत आहेत. तसेच भिंती इकडे सुद्धा आहेत, या सुद्धा या या बाजूला सुद्धा आहेत.
ह्या इथूनही आपण पाहू शकतो की हे हे जे चारी बाजूच्या भिंती दिसतात, म्हणजे इथं वाडे, घर. डॉक्टर साहेब आपल्याला काय सांगू इच्छितात? डॉक्टर साहेब सांगा, तुम्हाला काय काय माहिती आहे?
ब्रिटिशकालीन बारव, ब्रिटिशकालीन घोड्यांना आणि हत्तींना पाणी पाजण्यासाठी जी ब्रिटिशकालीन बारव आहे ती बारव आपल्याला इथं दिसते. त्या बारवमध्ये आता पाणी सुद्धा आहे,
बघा, हा एक शिवाजी महाराजांनी त्यावेळी निर्माण केलेला चमत्कार आता आपण बघणार आहोत. ती आहे ही शिवकालीन विहीर म्हणजे बारव. तर ही बारव डोंगराच्या पायथ्याला आहे आणि त्याच्यामध्ये एवढ्या उन्हाळ्यात, रखरखीत उन्हाळ्यात पाणी आहे. मला वाटतं साठून राहिल्यामुळे हे पाणी थोडस दूषित झालेलं दिसतंय, रंग त्याचा बदललाय,
पण बांधकाम मात्र ब्रिटिशकालीन आहे.
परंतु त्याचं बांधकाम
म्हणजे शिवछत्रपतींच्या कारकिर्दीतला आहे.
हा दूरदृष्टिकोन त्यांचं, शिवाजी महाराजांचा दूरदृष्टिकोन ह्या बांधकामातून दिसून येतो. हे जे बांधकाम आहे, दगडी बांधकाम, हे किती मजबूत आहे हे आपण पाहू शकतो.
अरे अरे ब्रिटिश कालीन वापरलेला चुना
इथून त्या बाजूला काहीतरी एक खड्डा दिसतोय, तो काहीतरी पाणी वाहून नेण्याचं मला वाटतं इथून काही नलिका असावी असं माझा अंदाज आहे. डॉक्टर साहेब तुम्ही याविषयी अधिक सांगू शकाल. हे बघा, इथं हे शिवकालीन बारव आणि त्याच्या हे उजव्या बाजूला आपण पाहू शकतो की इथं एक खड्डा आहे. हे
हे माझ्या मते धान्याचं कोठार असावं.
धान्याचं कोठार,
त्याचं कारण एक असं आहे, इथं पण दिसतंय ना,
हे आपल्याला याच्यावरून अंदाजच फक्त लावता येऊ शकतो, कारण याच्याविषयीची लिखित कागदपत्रे कुठं उपलब्ध नाहीत आणि उपलब्ध असले तरी आपल्यापर्यंत ते पोचलेले नाहीत. तर हे बारावीच्या बाजूला हे जे हे संरचना आहे ही बहुधा काही पाणी साठवण्याची टाकी वगैरे असेल किंवा काही धान्याचं कोठार वगैरे सुद्धा असू शकतं. ही मोठी जागा आहे, ही धान्याचं ही सुद्धा धान्याचं कोठार असू शकतं किंवा ते चुनखडीने बघा आतून मजबूत केलेलं आहे.
हे जे आपण पाहतोय ना,
तर हे बघा बारव, बारव नंतर छोटी छोटा खड्डा आहे, त्यानंतर थोडा मोठा खड्डा आहे. हा हा खड्डा म्हणजे याला खड्डा म्हणता येणार नाही, हे काहीतरी बांधकाम आहे, खड्ड्यात केलेलं बांधकाम आहे. तसंच आणि त्यापेक्षाही आणखी बराच मोठ्या आकाराने हा इकडे एक बांधकाम केलेला खड्डा आहे. तर हे मला वाटतं धान्याचे कोठार वगैरे असू शकतील किंवा काही घोड्यांचे राहण्याचे पागा, असं सांगितलं जातं की घोड्यांची पागा आहे ही, हे आपण पाहू शकतो. हे हे वर डोंगरावर हा घोड्यांसाठी ही बनवलेली पागा असेल.
हा असं आहे
डोंगरा डोंगरावर जोरात हवा असते, थंडीच्या दिवसात त्यांना त्रास होऊ नये म्हणून असा खड्डा काढलेला असावा. तुम्हाला काय वाटतं डॉक्टर साहेब?
बर का साहेब. हे बघा, माझ्या आजोबांनी सांगितल्यानुसार इथं घोडे कोंडण्यासाठी केलेली जागा होती आणि ते घोडे घोडे म्हणजे पहिलं काय त्यांना भिंती वगैरे नव्हत्या, पण अशी जागा तयार केली होती.
ओके, राहण्यासाठी.
आणि इथूनच बर का साहेब, आता तुम्ही तिकडे या बाजूला पाहिलं, ह्या बाजूला जर पाहिलं तर इथून अंतर किती आहे, फक्त पन्नास फूट.
हम्म
पन्नास फूट अंतरावरून जी घोड्याची लीद सैन्य म्हणजे माणसं जी टाकत होती, हे बघा इथून आमच्या ह्या खालच्या बाजूला टाकत होती.
हम्म हा हा म्हणजे घोड्याचे शौच. हो, अच्छा, हा बरोबर.
हे खालच्या बाजूला टाकत असल्यामुळं आमच्या गावाला जे नाव मिळालं गेलं ते उकिरडे.
इकडे दरी, हा
आणि उकिरडे म्हणजे प्रत्येक गाव आहे, प्रत्येक गावाला घर आहे आणि त्या प्रत्येक घरात उकिरडा आहे. आणि इथून बघा खाली जर पाहिलं का नाही तर इथून घोड्याची लीद आमच्या गावातून वाहत होती. म्हणून ह्या आमच्या जरी आता नाव गाव रस्त्याच्या कडेला वसलं असलं तरी पूर्वी हे गाव इथं होतं की जेणेकरून किल्ल्यापासून नजीक.
किल्ल्याच्या पायथ्याला. हा, हे आपण बघू शकतो की हे जे समोर जे गाव दिसतंय त्या गावाचं नाव आहे उकिरडे. तर हे उकिरडे अनेकाला गंमत, अनेकांना ते गंमत वाटते की उकिरडे असं का नाव आहे. तर याचा खरा इतिहास आता आपल्याला कांबळे साहेबांनी सांगितलं की ही जी घोड्याची पाग आहे त्याला चिटकूनच उतारा, एक तीव्र उतार आहे आणि तो तीव्र उतार तिथून खाली लीद म्हणजे शौच, घोड्यांचं शौच तिथून खाली टाकला जायचा. सिस्टमॅटिकली म्हणजे सिस्टम तयार केलेली आहे. आणि तो जो त्या भागाला खाली टाकला जायचा तिथे उकिरडे असं नाव होतं. म्हणजे त्या लीद टाकलं जायचं म्हणून त्या भागाला उकिरडे म्हटलं जायचं. नंतर तिथं काही कालानंतर काही लोकवस्ती तयार झाली असेल, त्या लोकवस्तीला नाव उकिरडे पडलं. आता मोठं गाव झालेलं आहे ते. तर त्या गावाचं नाव उकिरडे का, तर त्याच्या मागची ही कहाणी आहे. तर डॉक्टर साहेब, मला एक सांगा की मी जे ऐकलं असं की हा जो किल्ला आहे, आपण आता इकडच्या प्रवेशद्वाराकडे, प्रवेशद्वार नाही काय याला बोलताय, पूर्वेची दिशा, हा आपण हेही बघू, हे तटबंदी जवळजवळ पूर्णपणे संपुष्टात आलेली, ढासळलेली आहे.
आपण हा पूर्वेच्या दिशेला.
तरीही वर आल्यानंतर किल्ल्याची ही जी तटबंदी मजबूत बांधकाम आहे ते पदोपदी दिसते आणि हे फार मजबूत केलेलं बांधकाम आहे. हे दगड अजूनही एकमेकांमध्ये अतिशय मजबूत स्थितीत आहेत आणि ह्याला जर लोकांनी काही खोडसाळपणा केला नाही तर अजून चारशे पाचशे वर्षे अजूनही टिकतील. आणि मला वाटतंय लोकांनी हे दगड पूर्वीच्या काळी बांधकामासाठी म्हणजे अगदी पंचवीस पन्नास वर्षापूर्वी सुद्धा दगडा बांधकामामध्ये असले मोठे दगड असलेले घरं केली जायची आणि त्यामुळे अनेक लोकांनी ह्या किल्ल्यावरचे दगड चोरून नेलेले आहेत. हे दगड आपण बघू शकतो की या बाजूला हे बघा, इकडे काही सुद्धा तटबंदी उरलेली नाही. हा, तर ती कशामुळे उरली नाही, तर लोक तटबंदीचे दगड काढायचे आणि इथून खालच्या बाजूला ढकलून द्यायचे. हे गावातील लोक नाहीत, बाहेरचे लोक, म्हणजे माफिया, हे एक प्रकारचे माफियाज आहेत. यांनी हे दगड खाली ढकलून नेले. खाली ढकलून दिल्यानंतर ते पायथ्याला पोहोचले की त्याच्यातून ट्रकमध्ये उचलून नेऊन मोठमोठ्या लोकांना ते ह्या अशा माफियांनी दगडांची विक्री केलेली आहे. त्यामुळे अं, दक्षिणेच्या बाजूला, किल्ल्याच्या दक्षिणेच्या बाजूचे दगड बिलकुल शिल्लक नाहीत. मात्र उत्तरेला बऱ्यापैकी तटबंदी शाबूत आहे, भले ते भग्नावस्थेत असेल. ते याच्यामुळे शाबूत आहे की तिकडे खाली गाव असल्यामुळे ते दगड खाली ढकलता येत नव्हते आणि चोरून येता येत नव्हते. परंतु दक्षिणेच्या बाजूला हा फार मोठा पट्टा आहे, इथून तो दिसत नाही, परंतु हा जो पट्टा आहे तो सगळा तटबंदीचा होता. तो तटबंदी ढासळून चोरून दगड माफियांनी नेलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला इथं ते दगड पाहायला, तटबंदी आपल्याला पाहायला मिळत नाही.